नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हरभरा बाजारभाव कसा राहणार आहे, सोबतच हरभऱ्याची आयात होऊ शकते का, एकंदरीत पुढच्या काळामध्ये आपल्या राज्यामध्ये देशामध्ये हरभऱ्याचे बाजारभाव कसे राहणार याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, हरभऱ्याचा भाव आता हमी भावापेक्षाही काही ठिकाणी कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. पुढील दोन आठवड्यानंतर नवा माल मोठ्या प्रमाणात बाजारात दाखल व्हायला सुरुवात होईल, तेव्हा हरभरा दरावरील दबावही वाढण्याचा अंदाज आहे. दुसरीकडे यंदा ऑस्ट्रेलियातून आयातही वाढण्याचा अंदाज आहे. असे असले तरी आवकेचा दबाव असताना शेतकरी हमीभावाने हरभरा विकू शकतात. तसेच आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर खुल्या बाजारातही हमीभावापेक्षा अधिक दर मिळू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हरभऱ्याच्या भावात गेल्या काही महिन्यांमध्ये मोठी तेजी दिसली होती. हरभरा बाजारभाव सात हजार आठशे रुपयांपर्यंत वाढले होते, पण मागील एक ते दीड महिन्यापासून या दरातील जे तेजी आहे ते तेजी कमी झालेली आहे. आता बाजारभाव पाच हजार तीनशे तर पाच हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहे. काही ठिकाणी हा भाव चार हजार पाचशे रुपयापर्यंत सुद्धा आलेला आहे. देशातील वाढलेली हरभरा लागवड, पिवळ्या वाटाण्याची वाढलेली आयात आणि हरभरा आयातवाढीचे अंदाज याचा दरावर परिणाम दिसून आला आहे. हरभरा लागवड यंदा अडीच टक्क्यांनी वाढून अठ्ठ्याण्णव लाख हेक्टरवर पोहोचली आहे. तरीही लागवड क्षेत्र सरासरी क्षेत्रापेक्षा कमीच आहे. देशात यंदा लागवड वाढली तरी उत्पादन वाढीची शक्यता ही कमीच आहे. हरभरा पिकाला वाढती उष्णता आणि अवकाळी पावसाचा तसेच बदलत्या वातावरणाचा फटका सुद्धा बसत आहे. याचा परिणाम उत्पादकतेवर होण्याची दाट शक्यता आहे. मागील तीन हंगामाचा विचार केला तर हरभरा पिकाला वाढत्या उष्णतेचा फटका बसलेला आहे. यंदाही उष्णता सरासरीपेक्षा अधिक राहील असा अंदाज आहे. भारताने हरभरा आणि इतर कडधान्याचे भाव कमी करण्यासाठी पिवळा वाटाणा आयात खुली केली आहे. त्यामुळे देशात मोठ्या प्रमाणात आयात वाढली. देशात यंदा विक्रमी मागील दहा महिन्यांमध्ये वाटाणा आयात विक्रमी म्हणजेच चोवीस लाख टनावर पोहोचली आहे. याचा दबाव हरभरा भावावर आला आहे. पिवळा वाटाणा आयात अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत खुली असणार आहे. तोपर्यंत आयात तीस लाख टनापर्यंत होण्याची शक्यता असल्याचे आयातदारांनी सांगितले आहे. देशात गेले वर्षभरात हरभरा आयातही वाढली होती. दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामात एकूण एक लाख चौसष्ट हजार टन हरभरा आयात झाली होती. मात्र यंदा पहिल्या आठ महिन्यामध्येच एक लाख सत्त्याण्णव हजार टन हरभरा आयात झाला आहे.
भारताला सर्वाधिक निर्यात ऑस्ट्रेलियातून होते. चालू हंगामात सव्वा लाख टनांची आयात ऑस्ट्रेलियातून झाली तर टांझानियातून एकोणसाठ हजार टनांची आयात झाली आहे. ऑस्ट्रेलियात यंदा उत्पादनात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारतात जास्त आयात होईल असा अंदाज सुद्धा जाणकार व्यक्त करत आहे. सध्या बाजारात हरभऱ्याला पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशे पर्यंत भाव मिळतो आहे. काही ठिकाणी आपल्याला चार हजार पाचशे पर्यंत सुद्धा भाव मिळतो आहे. बाजारातील आवक वाढल्यानंतर सरासरी दर हमीभावाच्या खाली जाण्याची दाट शक्यता आहे. पण आयात काळात शेतकऱ्यांना सरकारच्या खरेदीचा आधार असेल, कारण सध्या सरकारकडे हरभऱ्याचा स्टॉक सहा लाख टनांच्या दरम्यान असल्याची माहिती आहे. गेल्या हंगामात हाच स्टॉक पंचवीस लाख टनांच्या दरम्यान होता. त्यामुळे यंदा सरकारी खरेदी जास्त होईल, म्हणजेच बाजाराला हमीभावाचा आधार असेल. तसेच आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर दर महिनाभरातच हमीभावाचा टप्पा पार करेल. तसेच पुढच्या काळात ही पातळी सहा हजार ते सहा हजार तीनशे रुपयांच्या दरम्यानही जाऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सरकार मागील काही वर्षापासून हरभऱ्याचा मोठा स्टॉक घेऊन चालत आहे. मागील वर्षी जेव्हा नवा हंगाम सुरू झाला तेव्हा सरकारकडे तब्बल पंचवीस लाख टन हरभरा होता. एवढे असूनही सरकारने खरेदी केली, मात्र तरीही सरकारला हरभऱ्यातील तेजी रोखता आली नाही. आता तर सरकारकडे यंदा सहा लाखांच्या दरम्यानच स्टॉक असल्याची चर्चा आहे. काही जणांच्या मते हरभरा स्टॉक यापेक्षा कमी आहे, त्यामुळे सरकारला हरभऱ्याचा बफर स्टॉक करण्यासाठी खरेदी वाढवावीच लागेल, अन्यथा देशात कडधान्य उत्पादन घटीमुळे बाजारात येणारी तेजी सरकारला रोखता येणार नाही. सरकारने आतापर्यंत तेजी रोखण्यासाठी हरभऱ्याचा हत्यार म्हणून वापर केलेला आहे. यंदाही सरकार तोच किती गिरवण्याची दाट शक्यता आहे. आणि बाजारातील जर ट्रेंड पाहायचं म्हटलं तर सरकारने यंदा हरभऱ्याला पाच हजार सहाशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे. सरकार खरेदीही यंदा चांगली करेल, त्यामुळे हरभरा बाजाराला हमीभावाचा आधार असेल. पण आवकेचा दबाव वाढल्यानंतर बाजारात हरभरा भाव हमीभावापेक्षा कमी येऊ शकतात. भाव पातळी पाच हजार तीनशे रुपयापर्यंत येऊ शकतात, पण सरकारच्या खरेदीमुळे बाजाराला आधार राहील. तसेच मालातील ओलावा कमी झाल्यानंतर खुल्या बाजारातील दरही हमीभावाच्या दरम्यान येऊ शकतात. तसेच आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर दरपातळी सहा हजारांच्या दरम्यान पोहोचू शकते असा अंदाज सध्याच्या परिस्थितीवरून अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.